नमस्कार पालकांनो, आपल्या मुलांबरोबर आपण ज्या वेळेला राहत असतो तेव्हा त्यांच्यासमोर काही गोष्टींवर चर्चा करणं हे पूर्णपणे टाळायला हवं आहे. कारण आपण जेव्हा आपापसामध्ये बोलत असतो तेव्हा आपल्याही नकळत आपण बऱ्याचदा नकारात्मक शब्दांचा वापर करतो. आपण कोणाविषयी तरी असं बोलत असतो की ज्यातून असूया, द्वेषाची भावना चटकन मुलांना लक्षात येते. त्यामुळे काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आपल्याला खरोखर भान राखण्याची गरज आहे. कोणकोणत्या आहेत त्या गोष्टी? तर आपण मुलांसमोर बोलत असताना एकमेकांविषयी वाईट बोलणं टाळलं पाहिजे, एकमेकांवर आरोप करणं टाळलं पाहिजे. कारण मुलं तुमच्याकडनं ह्या गोष्टींचे जे काही इनपुट्स त्यांना मिळतात त्यांना असं वाटतं की समोरची व्यक्ती ही खरोखर आरोप करण्याच्या लायकीची आहे किंवा तिच्याविषयी वाईट बोलण्याचीच तिची लायकी किंवा गुणवत्ता आहे. दुसरी गोष्ट, आपण नातेवाईकांबद्दल बोलतानासुद्धा अत्यंत काळजीपूर्वक बोललं पाहिजे. कारण आपण सारखं त्यांच्याविषयी नकारात्मक बोलत राहिलो तर नाती ही अत्यंत त्रासदायक असतात, ती सांभाळणं कठीण असतं, हे आपल्याला जमणार नाही, किंबहुना नातेवाईकांना जमेल तेवढं लांबच ठेवलं पाहिजे. अशा प्रकारचे चुकीचे मेसेजेस किंवा चुकीच्या गोष्टी मुलांच्या मनात निर्माण होऊ शकतात. तिसरी गोष्ट, काही वेळा आपण सतत बोलत असताना आपली तुलना दुसऱ्यांशी करत असतो आणि ती तुलना करत असताना आपण कमी पडतोय पैशाच्या बाबतीत, रूपाच्या बाबतीत, सक्सेस होण्याच्या बाबतीत, करिअरच्या बाबतीत किंवा आपली स्वतःची प्रॉपर्टी तयार करण्याच्या बाबतीत, घर असो गाडी असो, अशी जर सारखी तुलना करत राहिलो तर मुलांना नेहमी असं जाणवत राहतं की आपले आईवडील किंवा आपलं घर हे इतरांपेक्षा कमी आहे, आर्थिकदृष्ट्या आपण खालच्या दर्जाला आहोत, आपल्याला पाहिजे तेवढी गुणवत्ता नाही, मान मरातब नाही, प्रतिष्ठा नाही. तिसरी गोष्ट आपल्याला ही लक्षात ठेवली पाहिजे की आपण आपल्या आर्थिक स्थितीबद्दल वारंवार चर्चा करू नये. काही घरांमध्ये पालकांना असं वाटतं की मुलांना हे कळलं पाहिजे की पैसा किती कष्टाने येतो. अगदी मान्य आहे मला हे, पण आपण जर सारखं आपल्या गरिबीचे गोडवे किंवा गुणगान गात बसलो, म्हणजेच आपल्या गरिबीबद्दलची तक्रार करत राहिलो, तर मुलांना हे मान्य करावं लागतं की आपण गरीब आहोत आणि आपण गरीबच राहणार आहोत आणि गरीब म्हणूनच आपण पुढे जाणार आहोत. आपल्या गरिबीपेक्षा किंवा आपल्या आर्थिक स्थिती जर खालावलेली असेल तर त्यातून आपण वर कसं येऊ शकू, आपण अधिक प्रगती कशी करू शकू, आपण आपल्या जगण्याचा जीवनमान त्याचा दर्जा आपण कधी कसा अधिक उंचावू शकू आणि त्याच्याकरता काय प्रयत्न करायला हवे, त्याच्याकरता शिक्षण घेण्याची कशी गरज आहे, ही अशी सकारात्मक चर्चा करायला काहीच हरकत नाही. परंतु सारखं आपल्या आर्थिक परिस्थितीविषयी रडगाणं गात असाल तर मात्र खूप काळजी घ्यायला पाहिजे.
काही पालकांच्या घरांमध्ये असंही आढळतं की आपापसामध्ये शिव्या दिल्या जातात, भांडणं केली जातात, एक दुसऱ्याशी खूप मोठमोठ्या आवाजात बोललं जातं. आणि हे कल्चर जर आपण मुलांना देणार असू, ह्या संस्कृतीचा परिचय जर आपल्याला मुलांना द्यायचा असेल किंवा अशा पद्धतीने विसंवाद घडवायचा असेल, संवाद होतच नाही आहे याच्यामध्ये, फक्त अभद्र शब्दांची देवाणघेवाण आपण करत असू आणि आरोप करताना मी तुझ्यापेक्षा कसा श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा वस्तुपाठ आपण दाखवणार आहोत का मुलांना, तर हे करणं पूर्णपणे टाळलं पाहिजे. शेवटची गोष्ट म्हणजे आपण मुलांसमोर सतत नकारात्मक गोष्टींवरती बोलत राहणंही टाळलं पाहिजे. की आपलं काही होऊ शकत नाही, आपली परिस्थिती कधी सुधारणारच नाही आहे, किंवा तुला कधीच वळण लागणार नाही, आपल्या घराला चांगले दिवस कधीच येणार नाहीत, किंवा आपल्या घराचं कधीच भलं होणार नाही, कोणतंही काम करायला घेतलं की आपलं असंच वाईट घडतं, कुठलीच गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडत नाही, असं सारखं नकारात्मक आपण मुलांसमोर बोलत राहिलो तर जीवनामध्ये कधी काही चांगलं होऊ शकतं, सत्यम शिवम सुंदरम असं जीवनाचं दर्शन होऊ शकतं, यावरचा मुलांचा विश्वास उडून जाईल. म्हणून पालकांनो, मुलांसमोर बोलताना काही गोष्टींवर चर्चा करणं पूर्णपणे टाळलं पाहिजे. मी तर म्हणते थांबवलंच पाहिजे. कारण आपण जर मुलांना चांगलं देण्याचा प्रयत्न करण्यात कमी पडत असू तर किमान वाईट गोष्ट तरी आपण त्यांना नको देऊयात. धन्यवाद.